नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या टायटलवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला सर्वांना समजलंच असेल की आजचा हा व्हिडिओ कुठल्याही कथेचा नसून हा अनुभव आहे. हो मित्रांनो, मला स्वतःला आलेले काही विचित्र अनुभव मला आपल्या सर्वांबरोबर शेअर करायचेत. खरं तर काही महिन्यांपूर्वी मला आपल्याच काही मित्रांनी एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न विचारला होता. त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही आपल्या चॅनलवर इतक्या bhaykatha पब्लिश केल्या आहेत, इतक्या bhaykatha रेकॉर्ड केल्या आहेत, मग तुम्हाला स्वतःला असा कसला अनुभव आलाय का? आणि त्याचंच उत्तर देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवलाय मित्रांनो. खरं तर मला ह्याविषयी खूप आधी तुम्हाला सांगायचं होतं, पण वेळ मिळत नव्हता. पण म्हटलं आज कथा न टाकता आपल्या सर्व मित्रांबरोबर जे मी स्वतः अनुभवलंय ते शेअर करावं. अनुभवाबाबतीत जर बोलायचं झालं तर असा खूप प्रचंड भयंकर अनुभव वगैरे मला आला नाहीये, पण हो, काही अनुभव नक्कीच आलेत मित्रांनो. आणि हे तेव्हा आले आहेत जेव्हा मी काही गोष्टी आपल्या चॅनलसाठी तयार करत होतो, म्हणजे आपल्या चॅनलचं काम करत होतो. तुम्ही जर आपल्या ह्या चॅनलचे जुने सदस्य असाल तर तुम्हाला माहीतच असेल की पूर्वी आठवड्यातून एकच bhaykatha पब्लिश व्हायची, रविवारी. आणि पूर्वी मीच कथा लिहायचो. म्हणजे जशा आता इतर लेखक मित्रांच्या कथा आपल्या चॅनलवर पब्लिश होतात, तशा पूर्वी इतर लेखकांच्या कथा चॅनलवर पब्लिश होत नव्हत्या. मी स्वतःच कथा लिहायचो आणि कथा लिहिण्याचं काम मी अर्थातच रात्री करायचो, कारण दिवसभर बाकीची कामं असायची. तेव्हा पूर्वी असं काही वेळेस झालंय मित्रांनो की का कोण जाणे, पण मनावर अचानक दडपण यायचं, म्हणजे भीतीच वाटायला लागायची. आणि हे तेव्हाच व्हायचं जेव्हा मी घरात एकटा असायचो. आणि त्यामुळे असं काही वेळेस झालंय की मी स्टोरी अर्धवट सोडून लिहायचं बंद करून सरळ झोपायला निघून जायचो. ऑफकोर्स रात्रीचं ते वातावरण सुद्धा ह्याला कारणीभूत आहे म्हणा, कारण साहजिक आहे ना मित्रांनो, रात्रीची ती शांतता, त्यात मी घरात एकटा आणि bhaykatha लिहितोय. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट मन लावून करत असता तेव्हा तुम्ही त्यात बुडून गेले असता. मी काही लेखक वगैरे नाहीये, पण जर तुम्ही कोणी लेखक असाल किंवा तुमचे कोणी लेखक मित्र असतील तर त्यांनाही तुम्ही विचारू शकता. जेव्हा एखादा लेखक कथा लिहित असतो तेव्हा त्याला बाकी गोष्टींचं भान नाही राहत, तो पार त्यात गुरफटून जातो आणि सतत कथेचेच विचार त्याच्या डोक्यात असतात. सो ह्या सर्व गोष्टी सुद्धा भीती वाटण्यासाठी कारणीभूत आहेत. हा तर झाला मला खूप पूर्वी आलेला हलका फुलका अनुभव. पण आत्ता काही दिवसांपूर्वी मला दोन अनुभव आले आणि ते थोडे भयानच होते, त्याच्याबद्दल सांगतो तुम्हाला.
मी जेव्हा कथा रेकॉर्ड करतो तेव्हा त्या खोलीत फक्त मी एकटाच असतो मित्रांनो. माझ्याशिवाय त्या खोलीत कोणीच नसतं आणि कोणी येऊ सुद्धा शकत नाही, कारण खोली लॉक असते. आणि अर्थातच कथा मी रात्रीच रेकॉर्ड करतो. आता तुम्ही जर आपल्या ह्या चॅनलवरचे जुने व्हिडिओ पाहिले तर ते व्हिडिओ 20 मिनिटं, 25 मिनिटं, 30 मिनिटं असे असायचे. पण आत्ता आत्ता आपल्या कुटुंबातील खूप साऱ्या सदस्यांनी कॉमेंट्समध्ये सांगितलं की कृपया छोट्या कथा नका टाकू, मन भरत नाही, कथा लगेच संपून जाते, काही मजाच येत नाही, मोठ्या कथा टाका, दीर्घ कथा टाका. आणि म्हणून तुम्ही जर आत्ताचे लेटेस्ट चॅनलवरचे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ 40 मिनिटं, 50 मिनिटं, 1 तास किंवा 1 तासापेक्षा जास्त असे दिसतील. आणि मला जे अनुभव आले मित्रांनो, ते जेव्हा जेव्हा मी मोठ्या कथा रेकॉर्ड करत होतो तेव्हाच आलेत. ते अनुभव खूप असे भयंकर वगैरे नाहीयेत, पण त्या क्षणी मला भीती वाटलीये मित्रांनो. जेव्हा मी अशा मोठमोठ्या कथा 1.5 तास, 2 तास उभं राहून रेकॉर्ड करायचो तेव्हा काही वेळेस मला असं जाणवायचं की माझ्या मागे कोणीतरी येऊन उभं राहिलंय आणि ते इतकं खरं वाटायचं की मी मागे वळून बघितलं सुद्धा आहे, पण अर्थातच मागे कोणीच नसायचं. आता आपल्या कथांमध्ये जसं असतं की कोणीतरी मागून सरकन गेलं, आकृती दिसली किंवा हवेचा झोत जाणवला, तसं मला कधीच काही जाणवलं नाही. पण हो, आत्ता सांगितल्याप्रमाणे कोणीतरी मागे येऊन उभं आहे इतकं मात्र जाणवलंय. मी जिथे आपल्या गोष्टी रेकॉर्ड करतो तिथे मागे ट्रॉलीमध्ये काही भांडी ठेवली आहेत. कधी कधी भांडीसुद्धा हलकीशी वाजल्याचा आवाज मला ऐकू आलाय. अर्थात नंतर समजायचं की हे सगळे आपले भास होते आणि हे भास होऊ शकतात मित्रांनो, कारण पुन्हा तीच रात्रीची वेळ, रात्रीची शांतता, त्यात bhaykatha रेकॉर्ड करतोय, तेही त्या जीव ओतून रेकॉर्ड करतोय, कथेत इमोशन्स आणतोय, आवाजात चढ उतार करतोय. म्हणजे जेव्हा मी कथा रेकॉर्ड करतो तेव्हा मी त्यात पूर्ण बुडून गेला असतो. त्यामुळे असे भास होणं कदाचित साहजिक आहे, पण त्या क्षणी ते भास वाटायचे नाहीत मित्रांनो. तेव्हा खरंच भीती वाटायची. आता जे मी तुम्हाला सांगितलं ते माझे नक्कीच भास होते. खरं सांगायचं तर मला प्रत्यक्षात असे अनुभव कधीच येणार नाहीत मित्रांनो, आणि ऑफकोर्स नकोच आहे ते यायला, कारण त्याला काही कारण आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या खोलीत मी कथा रेकॉर्ड करतो त्याच खोलीत देवघर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझी रोजची नियमित पूजा अर्चा असते. तिसरी गोष्ट म्हणजे मी दररोज पूजा करताना हनुमान स्तोत्र आणि 28 वेळा गायत्री मंत्राचं पठण करतो, तेही अगदी जोरजोरात. आणि तुम्हाला कल्पना असेलच मित्रांनो की हे दोन्ही मंत्र किती शक्तिशाली आहेत. तसेच अजून इतरही मंत्रांचं पठण करतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे, आता ह्याबद्दल मला खूप अशी माहिती नाहीये, पण मी असं लहानपणापासून ऐकत आलोय की ज्यांचा देवगण असतो त्यांना भूत वगैरे कधीच दिसत नाहीत, आणि माझा देवगण आहे.
आता यात किती तथ्य आहे हे मला माहीत नाही, पण असं म्हणतात, म्हणजे मी तरी असं ऐकलंय. हे किती खरंय खोटंय मला अजिबात माहीत नाही. मी जे ऐकलं ते फक्त तुम्हाला सांगितलं. पण माझा विश्वास आहे मित्रांनो की रोजची पूजा अर्चा, शक्तिशाली मंत्रांचं जोर जोरात पठण अशा गोष्टी जी लोकं करतात त्यांच्या भोवती एक शक्तिशाली सुरक्षा कवच निर्माण होतं. एक अभेद्य कवच निर्माण होतं ज्याला कुठलीही काळी शक्ती भेदू शकत नाही, असा माझा स्वतःचा विश्वास आहे. आता काही मित्र म्हणतील की दादा, तू जर इतकं देवाचं करतोस तर मग तुला असे भास कसे झाले, तुला भीती कशी वाटली? तर मित्रांनो, कुठल्याही मनुष्याला भीती वाटणं हे साहजिक आहे. कारण अगदी आपल्या लहानपणापासून आपल्याला भूत, पिशाच, राक्षस, गडद अंधार अशा गोष्टी सांगून घाबरवलं जायचं. जसे आपण मोठे होत गेलो तसे हॉरर मालिका, हॉरर चित्रपट आपण बघितले, तशी पुस्तकं वाचली. या सर्वांचा आपल्या मनावर अजून परिणाम झाला. त्यामुळे त्या सगळ्याची भीती ही मनात तशीच राहिली. त्यामुळे कुठलाही मनुष्य जरी देवाचं करत असला तरी त्याला ह्या सर्व गोष्टींची भीती ही वाटतेच. पण भीती वाटणं, भास होणं ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. पण जर तुम्ही देवाचे उपासक असाल, मग ते तुम्ही कुठल्याही देवाचे असा, काळ्या शक्ती तुमच्या आसपास सुद्धा भटकणार नाहीत असा माझा विश्वास आहे. सो असे काही अनुभव होते मित्रांनो माझे. उद्या रविवार आहे. नेहमीप्रमाणे दुपारी 2 वाजता एका नवीन भयकथेसह भेटूच आपण. आपल्या सर्वांचं देव काळ्या शक्तीपासून रक्षण करो आणि सर्वांना सुखात ठेव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.